भूलतापांना बळी पडायचं नाही. अहो, एखाद्याला मदत करून त्याचं फोन रेकॉर्डिंग अख्ख्या जगाला दाखवत्यात.
आणि त्यांच्या विरोधात कोण बोलला तर दमदाटी करतात. मायबाप हो, आपल्या अंबपची प्रगती घडणार कधी?
आता ह्या सगळ्या गोष्टी बदलायला हव्यात.
अंबपवासियांनो, उमेदवार कसा असावा?
योग्य शिक्षण, खेळाडू वृत्ती असावी, स्वच्छ उमेदवार आणि चांगली नीती असावी.
20 वर्षात आपण काय काय सोसलं ह्याचा आरसा आपल्या समोर आहे आणि पिढ्यानपिढ्याचा पाटलांचा वारसा सुद्धा आपल्या समोर आहे.
आपल्या गावात आलेली ST, मोठी डेअरी आणि आपले ॲडव्होकेट राजवर्धन पाटील साहेबच घडवतील अंबप गावची प्रगती.
अंबप नगरीत आणू विकासाचे पर्व पुन्हा. बदल आता घडवू चला. जनतेचं हे ठरलं आता, मनामध्ये कोरलं आता. राजवर्धन नेते आता, बदल आता घडवू चला, बदल आता घडवू चला.
हे तुमच्या हातात आहे.
बदल होणारच,
परिवर्तन घडणारच, हा, आणि ॲडव्होकेट राजवर्धन पाटील साहेब यांच्या परिवर्तन पॅनललाच निवडून द्यायचं आणि लक्षात ठेवायचं,
प्रगती होणारच. सरपंच पदासाठी
नारळ आणि त्याचबरोबर ट्रॅक्टर
दूरदर्शन संच,
आणि टॅक्सी
या सर्व चिन्हासमोरील बटन दाबून येत्या 18 तारखेला परिवर्तन पॅनलच्या सर्वच उमेदवारांना निवडून देऊया आणि आपल्या गावाची प्रगती करूया.
मतदान रविवार दिनांक 18 डिसेंबर 2022, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत.